आपल्या मुलीला सासरी पाठवताना बापाच्या डोळ्यात अश्रूंचा जसा महापूर वाहू लागतो ना, अगदी तसंच. मित्र हो, नमस्कार. राजकीय नेत्यांच्या संवेदना बोथट झालेल्या असतात, मृतप्राय झालेल्या असतात, भावनेला त्यांच्याकडे फारसं स्थान नसतं, असे आरोप राजकीय नेत्यांच्या बाबतीत नेहमी होत असतात. शिवाय ते बघा, म्हणजे तसं काही पूर्णपणे हे आरोप चुकीचेच असतात असं सुद्धा नाही. अहो, अनेक नेत्यांच्या वर्तनावरून यांना काही काळीज आहे की नाही असे प्रश्न उपस्थित होत असतात. अनेक नेत्यांची विधानं अत्यंत असंवेदनशील असतात. घटनेचं काही गांभीर्य यांना कधीही कळत नाही असं वाटून जातं. पण बघा, कुठल्याही क्षेत्रामध्ये सगळीच माणसं वाईट नसतात. मोजक्या काही वाईट माणसामुळं चांगली माणसं सुद्धा बदनाम होतात. आता कालपासून बघा, एका घटनेची आणि एका नेत्याची मोठी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे. ते आहेत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे नेते भास्कर जाधव. कुठलंही अधिवेशन असो, सभागृह दणाणून सोडणारा हा नेता, जाहीर सभा असो किंवा मग एखादी पत्रकार परिषद, भास्कर जाधव यांचा करारीपणा दिसतोच दिसतो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुलुख मैदानी तोप अशी ओळख असलेले हे भास्कर जाधव आक्रमक शैलीत नेहमी कधी सत्ताधारी पक्ष तर कधी विरोधकावर तुटून पडताना कशाचीही पर्वा करताना दिसत नाहीत. असा हा कोकणातला फायर ब्रँड नेता भास्कर जाधव. पण ज्यांना आक्रमक, तोप वगैरे म्हटलं जातं, हे भास्कर जाधव, हे कणखर भास्कर जाधव ढसाढसा रडल्याचं समोर आलं. गुहागरमधल्या पांगारी गावातील सडेवाडीत टाकण्यात आलेल्या लग्नाच्या मंडपामध्ये बघा सगळीकडे धावपळ सुरू होती. मंगलाष्टकांना काही अवधी शिल्लक होता, तेवढ्यात तिथं कोकणातील मोठं प्रस्थ असलेल्या शिवसेनेच्या आमदारांची आपल्या संपूर्ण कुटुंबासह एंट्री झाली. एवढंच नव्हे तर हे संपूर्ण कुटुंब घरच्यासारखंच या लग्नामध्ये, या लग्न सोहळ्यामध्ये सहभागी झालं होतं. गुहागर मतदारसंघातील पांगारी या गावची ही सुप्रिया पाटील ही नवरी मुलगी. ही मुलगी भास्कर जाधव यांच्या घरी जवळपास आठ वर्षापासून कामाला होती. या काळात तिनं मनमिळाऊ स्वभाव, प्रामाणिकपणा, कष्टाला मागे पुढे न पाहता कामात सतत रममाण राहणं अशा तिच्या काही गुणामुळं भास्कर जाधव यांच्या कुटुंबात तिचं एक वेगळं स्थान निर्माण झालं. झालं नव्हे खरं तर त्या मुलीनं आपल्या कष्टानं केलेलं. अहो मग काय, ती मुलगी कामाला जरी असली तरी ती त्यांच्या घरचीच बनून गेली होती. भास्कर जाधवांची एक लेक बनून ती राहत होती. त्यामुळे भास्कर जाधव यांचं कुटुंब या लग्नात अगदी स्वतःच्या कुटुंबातल्या लग्नाप्रमाणे सहभागी झालं.
तिचा लग्न सोहळा म्हणजे आपल्याच कुटुंबातला सोहळा आहे असं भास्कर जाधव कुटुंबाला वाटत होतं. हा घरी कामाला जरी ही मुलगी असली तरी भास्कर जाधव आणि त्यांच्या कुटुंबात ही आपली लेक आहे अशी भावना कायम होती. आपल्याच मुलीचं लग्न समजून भास्कर जाधव आणि त्यांचं कुटुंब या लग्न सोहळ्याला हजर होतं. पण ज्यावेळी वधू सुप्रियाची पाठवणीची वेळ आली ना, तेव्हा शिवसेनेचे हे कणखर आमदार भास्करराव जाधव यांना प्रचंड गहिवरून आलं. सुप्रियानं जाधव यांच्या पत्नी आणि सुनेला मिठी मारली तेव्हा तिचाही अश्रूचा बांध फुटला. त्यावेळी बाजूलाच उभे असलेल्या भास्कररावांनाही अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. आपल्या मुलीला सासरी पाठवताना बापाच्या डोळ्यात अश्रूंचा जसा महापूर वाहू लागतो ना, अगदी तसंच भास्कर जाधव ढसा ढसा रडत राहिले. डोळ्यातलं पाणी लपवण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केला, पण ते त्यांना नाही जमलं. कित्येक वेळ त्यांच्या डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहत राहिले. तसं पाहिलं तर त्यांच्या घरी काम करणारी ही मुलगी, पण ती जेव्हा सासरी निघाली, आपलीच मुलगी सासरी निघाल्याची जाणीव भास्कर जाधव यांना झाली. तिच्या सासरच्या मंडळींना ते म्हणाले, सुप्रिया ही माझ्या मुलीसारखी नव्हे, ती माझी मुलगीच आहे. लक्ष्मी आहे ती. तुमच्या घराची भरभराट होईल, तिला प्रेम द्या. आक्रमक असणारे, मुलूक मैदानी तोफ असणारे, विरोधकांच्यावर चवताळून जाणारे आणि भास्कर जाधव आज ढसा ढसा रडताना दिसत होते. अवघा लग्न सोहळा निशब्द होऊन हे सारं पाहत होता. निर्ढावलेल्या राजकारणामध्ये सुद्धा असा एखादा प्रेमाचा, आपुलकीचा, मायेचा ओथंबलेला झरा कधीतरी खळाळताना दिसतोच. Great Bhaskarrao Jadhav, great salute तुम्हाला.